बघा, एका पुस्तकाचा साठ टक्के भाग व पंधरा पानं वाचून झाल्यानंतर एकशे पंचवीस पानं वाचायची शिल्लक राहिली तर पुस्तकातील एकूण पानं किती असा प्रश्न. पुस्तक आणि पाने ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा पद्धतीचे अनेक संभाव्य प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. प्रश्न, एका पुस्तकाचा साठ टक्के भाग व पंधरा पानं वाचून झाल्यानंतर एकशे पंचवीस पानं वाचायची शिल्लक राहिली तर पुस्तकातील एकूण पानं किती? लक्ष द्या. पुस्तकाचा वाचलेला भाग इथं वाचायची राहिलेली पानं. ओके लेकरांनो, लक्ष द्या. पुस्तकाचा केवळ साठ टक्के भाग वाचला असं गृहीत धरा आणि हे पंधरा पानं या एकशे पंचवीस पानामध्ये ॲड करा. काय म्हणालो लक्षात घ्या. पुस्तकाचा केवळ साठ टक्के एवढाच भाग वाचला असं समजा आणि हे पंधरा पानं या एकशे पंचवीस पानामध्ये ॲड करा. याचा अर्थ एकशे पंचवीस अधिक पंधरा असे एकूण एकशे चाळीस पानं वाचायचे राहिले. पुस्तकाचा केवळ साठ टक्के भाग वाचून झाला. हा पुस्तकाचा साठ टक्के भाग म्हणजे किती भाग वाचून झाला? साठ टक्के अपूर्णांक स्वरूपात मांडतात कसे सर? तर साठ भागीला शंभर. इथं साठ आणि शंभरला संक्षिप्त रूप द्या. शून्याला शून्य गायब आणि बे तिरी सहा, बे पंच दहा. पुस्तकाचा साठ टक्के भाग वाचून झाला म्हणजे पुस्तकाचा तीन छेद पाच भाग वाचला. लक्ष द्या, तीन छेद पाच याचा अर्थ पाच हे पुस्तकाचे एकूण भाग आणि हे अंशातील तीन भाग म्हणजे वाचलेला साठ टक्के भाग.
ओके, लक्षात आलं तुमच्या? पुस्तकाचा केवळ साठ टक्के एवढाच भाग वाचला असं समजा. हे पंधरा पानं या एकशे पंचवीस पानामध्ये ॲड करा, याचा अर्थ एकशे चाळीस पानं वाचायचे राहिले. पुस्तकाचा साठ टक्के भाग म्हणजे किती हो? पुस्तकाचा तीन छेद पाच भाग. आता या तीन छेद पाचचं निरूपण असं, छेदस्थानी असलेले पाच म्हणजे पुस्तकाचे, पुस्तकाच्या पानाचे एकूण भाग पैकी अंशातील तीन भाग म्हणजे काय, तर वाचलेला साठ टक्के भाग. मग आता वाचायचा किती भाग राहिला हो, तर पाच वजा तीन बराबर दोन भाग वाचायचे राहिलेत. इथं आता भाग लिहा, इथं पानं लिहा. पुस्तकाचे दोन भाग वाचायचे राहिले, हे वाचायचे राहिलेले दोन भाग म्हणजे वाचायचे राहिलेले हे एकशे चाळीस पानं. लक्ष द्यायला तुमच्या. पुस्तकाचे वाचायचे राहिलेले दोन भाग म्हणजे वाचायचे राहिलेले एकशे चाळीस पानं. प्रश्न, पुस्तकातील एकूण पानं किती हो, पुस्तकातील एकूण भाग किती हो असा प्रश्न करा. पुस्तकाला पानांचे एकूण पाच भाग आहेत. दोन भाग पानं म्हणजे जर का एकशे चाळीस पानं तर पुस्तकाला एकूण पाच भाग आहेत. पाच भाग म्हणजे किती पानं असा प्रश्न त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार लक्ष द्या. पाचचा एकशे चाळीस सोबत छेदस्थानी दोन, समोर मिळणार उत्तर. हा भाग सत्तरनं गेला आणि पाच गुणिला सत्तर बराबर तीनशे पन्नास पानं हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात पुस्तकातील एकूण पानं किती, तीनशे पन्नास हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके मित्रांनो, पुस्तक पानं ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा पद्धतीचे असंख्य संभाव्य प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. ओके.